नाशिकमधील तपोवनातील वृक्षतोडीला 15 जानेवारीपर्यंत स्थगिती देण्यात आल्याची बातमी समोर येते. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वृक्षतोड थांबवावी असे निर्देश राष्ट्रीय हरित लवादा यांनी दिलेत. त्यामुळे पर्यावरणप्रेमींना तात्पुरता दिलासा मिळालाय. 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नाशिक महानगरपालिका तपोवन परिसरामध्ये 1150 एकर जागेवर साधुग्राम उभारण्याची योजना आखत आहे. याच प्रकल्पासाठी सुमारे 1800 झाडं तोडण्याची योजना होती. त्यामुळेच हा मोठा वाद निर्माण झाला. याला पूर्णपणे नागरिकांनी, पर्यावरण प्रेमींनी, राजकीय तसेच कलाकारांनी सुद्धा विरोध केला. या निर्णयाविरोधात त्यांनी आवाज उठवला. विरोध करणाऱ्यांमध्ये सयाजी शिंदे, शिवसेना ठाकरे गट आणि त्यासोबतच मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी देखील यासाठी मोठं आंदोलन केलं. मनसे आणि ठाकरे गटाकडून तपोवन येथे स्थानिक पातळीवर मोठं आंदोलन देखील करण्यात आलं. आम्ही एकही झाड तोडू देणार नाही असा कडक इशारा देखील यावेळी करण्यात आला होता. मात्र तरी सुद्धा काल काही झाडांची यामध्ये वृक्षतोड झाली. एकीकडे वृक्षतोडीला विरोध असताना दुसरीकडे राज्य सरकारने नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याचा निर्णय देखील घेतला. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी नुकतीच याबद्दलची माहिती देखील केली आणि दक्षिण भारतातील राजमुद्री येथे जाऊन त्यांनी भेट देऊन झाडांची काही निवड देखील केली होती. मात्र त्यानंतर यावर काही याचिका देखील दाखल झाल्या. त्यानंतर राष्ट्रीय हरित लवादाच्या या अंतिम आदेशामुळे साधुग्राम प्रकल्पाच्या कामाला आता 15 जानेवारीपर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. आता यापुढील सुनावणीमध्ये हरित लवादा काय निर्णय घेणार याकडे पर्यावरणप्रेमीचं लक्ष लागलंय. मात्र तात्पुरती स्थगिती मिळाल्यामुळे पर्यावरणप्रेमींना मोठा दिलासा मिळाला.